नाही यायचं घरात, घरात नाही यायचं. हे बघा, मी याला घराच्या बाहेर काढलंय बरं का. हा, नाही यायचं. एक तर पाऊस आणि त्यामध्ये या पोराने बघा, हे बघा, हे पाय बघा, हे बघा, सगळी लादी पुसलेली मी आता. हे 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 बघा, अजून जेवण बनवायचंय. हे दिसतंय तुम्हाला? हे बघा कुठपर्यंत हा पाय घेऊन नाचलाय. आणि आता काढलंय बाहेर, हाकललंय, आता यायचंच नाही. कोणाला पण सांग, कोणाला पण सांग, काय पण कर, नाही घेणार तर नाही घेणार. आणि भांडणं पण करायची नाही. हा, सारखी बाहेर. हे बघा ना, हे काय काय हे? नशीब त्या बेडवर गेला नाही, चढला नाही तिकडं. हा, हे हे बघा, हे पायावरून दिसतंय तुम्हाला? हे बारदानाव पाय बघा. आता गेला कुठं, सारखा बाहेर जातोय. हे पावसाने सगळं चिकचिक चिकचिक झालंय. ते बघ, ते माणूस तिकडे पळाला बिचार. या तुम्ही, तो काय नाही करत. या, तुला नाही बोलवलाय, तू निघ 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 तिकडं काळ्या. हा, येऊ नकोस, हाकलून देईल तुला. लाडाने येडा झालाय, लाड करते माणूस तर लय लाडाने आलाय नुसता. ही पद्धत आहे अशी पाय नाचवायची? मी तुला घरात बस बोलली नाही एका ठिकाणी? नाही बसता येत का? जा तुझ्या घरात जा, आमच्या घरात नाही यायचं. जा जा. तुझं घर आहे ना ते, ते तुझं घर आहे ना? आहे ना ते तुझं घर? हा, मग जा तिकडे जायचं, इकडे नाही यायचं, अजिबात यायचं नाही. निघ काळ तोंड्या, येऊनच दाखव तू घरात फक्त. आता तुला घेणारच नाही. कामं लावून ठेवलीत मला इथं. पावसाने एक बारदान सुकलेलं नाही इथं. हे बघा, बारदान पण निघाला झालंय पुसायला. हे हे काय, हेच कामं करत बसू काय मी? हीच कामं करत बसू? आता कान फोडील ना. बोललेला लय कळतंय बाबा बाबा करायला. दरवाजात लावते, चल हट, येऊ नको.
टायगर बघ काय करते मम्मीनी तुला दरवाजा लावून घेतला. टायगर, मम्मीने दरवाजा लावून घेतला.
बस बसलाय तिथे, घेणारच नाही तर नाही घेणार. लावला दरवाजा, आता कडीच लावते. काय करतोय बघूया. चला लावा कडी, लावा कडी, लावा. लावली. चला हो जेवायला चला. ऐकतोय बघ कसा कसा ऐकतोय बघा. चला जेवायला चला, टायगरचं जेवण खाऊन घेऊ. चला चला. आला. <laughs> यायचे तुला गलात, गलात यायचंय, यायचंय, या या. अरे लाड नाही करणार, बघा बघा.
नाही करणार, करणार तुझं करणार.
करणार करणार करणार. या या या, बस. हा बस बस बस, एका जागी बस, नाही तर परत हाकलून देईल. चल लवकर, बस बस तिथं. हा बसा. गुणाचं ते माझं बाळ. हा, असं शहाणावानी वाग जरा.